बंधन ही माझी कविता. स्त्रीच्या जीवन व्यवहारावर, स्त्रीच्या जीवन व्यवहारावर आज नाहीत कोणतेच बंधन. स्त्रीच्या जीवन व्यवहारावर आज नाही कोणतेच बंधन. त्यांच्यासोबत आहे खरी शिदोरी, त्यांच्यासोबत आहे खरी शिदोरी, सावित्रीबाई फुलेने दिलेले शिक्षण. त्यांच्यासोबत आहे खरी शिदोरी, सावित्रीबाई फुलेंनी दिलेले शिक्षण. स्त्री शिकली, स्त्री शिकली डोळस झाली, स्त्री शिकली आणि डोळस झाली. तिच्यासोबत आहे आज भारतीय संविधान, तिच्यासोबत आहे आज भारतीय संविधान. स्त्रीला अपत्य धारणेची शक्ती दिली निसर्गानं, स्त्रीला अपत्य धारणेची शक्ती दिली निसर्गानं. पूर्वीच्या काळी हेच होते तिचं दुबळेपण, पूर्वीच्या काळी हेच होतं तिचं दुबळेपण. प्राकृतिक सत्य विसरला माणूस, प्राकृतिक सत्य विसरला माणूस. स्त्रीच्या देहाला आणि तिच्या सामर्थ्याला, स्त्रीच्या देहाला आणि तिच्या सामर्थ्याला केले एक सुरक्षित सामाजिक साधन. प्राकृतिक सत्य विसरला माणूस, स्त्रीच्या देहाला आणि तिच्या सामर्थ्याला केले एक सुरक्षित सामाजिक साधन. पुराणकथा मनुस्मृती, पुराणकथा मनुस्मृती निर्माण केली माणसानंच, पुराणकथा मनुस्मृती निर्माण केली माणसानं. पूर्णपणे अपंग करून घेतले होते स्त्रीचे मन, पूर्णपणे अपंग करून घेतले होते स्त्रीचे मन. कायमची अधू झालेली स्त्री, कायमची अधू झालेली स्त्री मोकळी केली बाबासाहेबांना. कायमची अधू झालेली स्त्री मोकळी केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. थांबले स्त्रीचे मानसिक खच्चीकरण, थांबले मानसिक स्त्रीचे खच्चीकरण. केली तिने आपली मानसिक आणि सामाजिक सुरक्षितता जतन.
पुराणकथा मनुस्मृती, पुराणकथा मनुस्मृती निर्माण केली होती माणसानं. पूर्णपणे अपंग करून घेतले होते स्त्रीचे मन. कायमची अधू झालेली स्त्री, कायमची अधू झालेली स्त्री मोकळी केली बाबासाहेबांच्या संविधानातील समान अधिकारानं. थांबले स्त्रीचे मानसिक खच्चीकरण. केली तिने आपली मानसिक आणि सामाजिक सुरक्षितता जतन. केली तिने आपली मानसिक आणि सामाजिक सुरक्षितता जतन. केली तिने आपली मानसिक आणि सामाजिक सुरक्षितता जतन. केली सुरक्षितता जतन.